तर मी आहे टेन्शनमध्ये. तर विषय झालाय काय, हिला घेऊन व्हिडिओ बनवतोय मी. तर कसं आहे, हिच्या बहिणीने चॅनल घेतलेला आहे दुर्गाचा. मग आता नाही म्हणायचं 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 आणि पाहिलेच हाणायचं. हास नको तू, मी खरं सांगतो तुला, मी सिरियसली बोलतोय, चेष्टा करू नको. तिला कॉल कर आणि पहिलं सांग की माझा व्हिडिओ बनवू नको. काय काय बनवलं बघितलं नाही काय?
काय बनवला? नाही, मी मोबाईलच बघत नाही.
ते मैत्रिणीला चॅनल घेतलाय का मला माझी काढायला घेतलाय तेव्हा?
2-3 दिवस झालं. मला काय माहित काय केलं.
राहू दे, थोडी तर राहिली इज्जत आमची, तेवढं तरी ठेवू म्हणा. हा.
पहिलेच हाणायचं हसाय आलं. आता म्हणताना येड्यावानी नुसते हसते.
येडवणे हसती नाही, तुला तुझ्या बहिणीचीच माया येणार ना.
मला नाही कोणाची येत, माझीच कोण करत नाही, मी काय करू कोणाची.
हा? आणि तवाच तिला काय रुतत होतंय काय तवा मला हिडो मध्ये घेऊ नका आणि बाय माझ्या घरचीच बघत नाही ती, माझ्या सासू सासऱ्याची करतात, आम्हाला तसलं शोभत नाही, आम्ही ठाण्याचे आहे पुण्याचे. आता कसं पाहिलेच हानते का गा तुने तर मोज कर दी बहिणीने तर.
पाहिलेच हाणते.
आ.
काय हाणते पाहिलेच?
आता तर घरदार खानदान दाखवायला लागली समजच त्याच्यात व्हिडिओ मध्ये.
कोण कोण दाखवलं?
कोण कोण दाखवलं? सकाळचा एक व्हिडिओ आलाय की ती.
टाकला व्हय?
हा मग त्यात मग ती ओळख करून देते माझ्या आता फॅमिलीची, मी कोण आहे तुम्हाला दाखव. कोण कोण बायच आहे की कोण आहे तू? आता समजा दाखवायला लागली आता तर.
बा समज तुम्ही नाही का दाखवत तुमची लेकरं घरातले?
लग ती पोरगी दाखवायला लागली, पोरग दाखवायला लागली, मला दोन पोरी आहेत त्या, आम्ही काय बिगर लेकराचं आहे काय?
दाखवलं असेल तसं. तुम्ही नाही तुमची लेकरं दाखवत, तिने पण दाखवलं असं.
अरे माझी युट्यूब फॅमिली, मी माझी युट्यूब फॅमिलीला दाखवतोय.
आता तिने चॅनल घेतलाय म्हणलं ती तिच्या युट्यूब फॅमिलीला दाखवणार.
तिला घेतलाय का तिला?
आता
काय का समधी डोंग तिला सांग. तिला मला मी काय फोन करत नाही, फोनच्या माध्यमातून सांगत नाही, व्हिडिओ बघा आणि ती माझ्या व्हिडिओ बनवायचं नाही. काल काय काय म्हणली आमचं दाजी, हे दाजी कसं काय म्हणायला लागली आता?
तो बहीण म्हणल्यावर कोण असणार?
आणि 2 वर्ष कुठं दाजी, कुठं पाणी प्याय गेलता का वनवासाला गेलता तिथं?
जाऊन विचारा की, फोन करून विचारा की.
हा. आता दिसायला लागला का दाजी चॅनल घेतलं की आमचे दाजी? हा.
ते तड तसलं करू नका, मला सगळे खवायच्या इथं हसते, तुमच्याकडे बघितलं की हसा येतोय.
ती मग आपल्या व्हिडिओ बनवू नको म्हणावं तिला सांग तू.
अहो सांगा मग व्हिडिओ मध्ये सांगा ना, तर फोन करून सांगा.
मग काल कस काय ते काल काल कशी म्हणत होती त्यामध्ये आमचं दाजी ऍक्च्युअली मला चॅनलच घ्यायचं नव्हता, मला चॅनलच घ्यायला 4 वेळा म्हणली की त्यामध्ये, आणि मला काय गरज नाही वय, आणि एवढी मला हवस नाही चॅनल घ्यायची.
काय?
मग कशाला आता व्हिडिओ टाकायला लागली, कशाला बोलायला लागली? हा, दुसऱ्याच नावानं आपलं गाव असलं काम आहे या. म्हणजे मैत्रिणीला चॅनल घ्यायचा म्हणून चॅनल घेतलाय आणि ही व्हिडिओ बनवायला लागली आता तेव्हा. बरं बनव की मग, सांग की तुझं आमचे दाजी असेच म्हणले, आमचे दाजी रुसले.
<laughs>
आमच्या दाजीला ही खटकलं आणि खरे आणि आम्ही सावडीला आवाज जातो.
कशाला?
आणि माझे मिस्टर इंजिनियर आहेत. खायला का तुमचा बडाईपणा? मोज कर दे तू नेतो, मोज कर दे. बनवा, हिथनं हात जोडतो. पण काय माहितीये का, तुमचं तुम्ही बनवा रे बाबा. काय माहिती आहे विषय, म्हणजे असं गोड बोलून हे करायचंय का? ह्यासाठी चॅनल घेतलाय का? चॅनल विषय काय आहे की बाबा तिच्या मैत्रिणीला चॅनल पाहिजेत, मग हिच्या बहिणीला मध्ये घातलं, जे तिचा माझ्या छातीचा आकडा आहे तिला मध्ये घातलं. मग मैत्रिणीने चॅनल तुम्हाला सांगू काय, तिचा व्यवहार पैसे जुळना जुळणे झाले नाही, म्हणून मला कसं द्यायचं माझं मन सांभाळण्यासाठी ती म्हणली की मैत्रिणीला पैसे ॲडजस्ट झाले नाही आणि मग दाजीला वाईट वाटेन म्हणून मी घेतला.
हा. मग म्हणायचं की उसनं का दिलं नाही तर तिला, मैत्रीण होती तर. तुम्हाला म्हणा येत नाही का मग तिने घेऊन तर?
दाजीला वाईट वाटून बाबा बाबा मी तर निमो दुनिया में क्या चल रहा है फॉग.
काय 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 दोन काय?
दाजीचं मन दुखून एवढी काळजी ना, तर एखादी म्हणली असती तवाच ज्या टायमिंगला मी व्हिडिओमध्ये घेतलं, दाजी घ्या मी बिनधास्तपणे मला व्हिडिओमध्ये घ्या, सासू सासरे काय ना दाजीपेक्षा महत्वाचं. आता दाजीचं मन कळायला लागलं काय, दाजीचं मन दुखन म्हणून मी दाजीला कसा चॅनल माघार द्यावा म्हणून मी घेतला मैत्रिणीचा. काय का समजा डोंग्याचा बाजार येतला का? हा सांगत होती त्यामध्ये काल काय काय, मग ॲक्च्युली मला काय हवस नव्हती आणि हवस नव्हती तर मग आता ही केलं दुनिया हलवून टाकायला लागली की मला का हे तर कसलं बोलते त्या व्हिडिओमध्ये बघितलं का माझं ही तिनं का ही काय साधं सुद्धा नाही, तुला ऑलराऊंड दिसती या. आपण मस्त म्हणतोय की नवीन आहे कुठलं बोलाय जमन का नाही आणि व्हिडिओ बनवाय जमतन का नाही, बी माणूस पहिला नवीन बेतो, अरे हिने तर दुनिया जग हलून टाकलं की धडाधड दाजीचं शिकली वाटते बोलायला, माझ्यासारखी बोलती या.
मेहुणे कोणाची? तुमचीच की.
लकाच
मी तुमच्यासारखंच बोलणार की मग.
माझी फॅमिली दाखवती आणि पहिली ओळख दिली पाहिजेत आणि इकडे आणि एक गाड झोपलाच ती ऑफिसलाच गेल्यात, दुसरी शाळेत गेली आणि पाठीमागच्या बघा टाकले रेल त्यात असं आणि इकडे बोल आपली यूट्यूब फॅमिली लगेच झाली तुमची यूट्यूब फॅमिली. पहिल्या ब्लॉगमध्ये म्हणली आमच्या दाजीचा रुसवा होता आणि आता ॲक्च्युली मला चॅनल नव्हता पाहिजे, मैत्रिणीला पाहिजेत होता आणि तिच्याकडनं 2000 ॲडव्हान्स पाठवला. मग परत एक तर दाजीची माझी बांध नाही आणि पुन्हा ती मैत्रिणीला पैसे ॲडजस्ट झाले नाही म्हणून दाजी रागाला जाते आणि म्हणून मी त्या दाजीचं मन सांभाळण्यासाठी मी घेतला. अरे समजा तुम्हालाच घ्यायचं होतं, चॅनल घ्यायचा होता, बनवायचं होतं, उगं ती कसं आहे माहिती आहे का, पडद्याच्या आडचं तुमचं दुखणं होतं ते आता पुढं आलंय. फक्त मला मला काय बोलायचं नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की बाबा आता घेतलंय ना आम्ही माती म्हणून ती चॅनल दिलेला आहे, भले तुम्ही त्यात पिकवा नाहीतर मालरान ठेवा, वर्ग एकची करा नाहीतर दोनची करा, ते बाकी तुमच्या हातात आहे आता काय. आणि ती ही पण सांग तिला बोललेलो नुसतं 2000 दिलं ॲडव्हान्स, ते बाकीचं बघ तुझं तू काय ती ही करा म्हणा. मी काय म्हणलं कळलं का? मी व्हिडिओ आजचा खास तुमच्यासाठी बनवलाय काय, आणि मला कॉलही करायचा नाही, मीही करत नाही, फक्त ती हाय बहिणीचा लढाय ना, नाहीतर मला इकडनं त्रास झाला मी हिला देणार आहे. अरे आडमुठ सोट आहे काय अजून, तू हस्तीच येडी जत्रा.
मला कशामुळे देणार तुम्ही?
अरे छेबे ना तूच म्हणला की दी.
आणि तुम्हाला काय फरक पडतं, इकडं दिला काय आणि तिकडं दिला काय? ह्याच्या जागा दुसरं कोणी मागितलं असतं दिलाच असतं.
त्यांनी माझ्या व्हिडिओ बनवला असतं काय? आमची दाजी रुसलेच फुसले इतक्या दिवस दाजी कुठे गेलता?
सांगा की फोन करून बनवू नका म्हणून. सांगा की फोन करून बनवू नका व्हिडिओ.
बे आपण नसतो फोन पेन करत तसलं. मी व्हिडिओ मधून बोलणार, तुझं तू फोन करून ती सांग म्हणा, त्यांची काय काढू नको म्हणावं, आधीच आम्हाला राहिली तेवढी तर ठेवा म्हणा.
बरं सांगते.
काय लका छेबेन हसतच आहे,
कसलं छबिना छबिना करताय हो?
हसतच आहे तू. मी सांगतोय का हे राग बघितला तोंडावर राग?
राग आहे का ते?
तुला रागाला गेलेलं दिसत नाही का?
तुम्हीच हसताय मुरक्या मुरक्या तोंडातल्या तर गालातल्या गालात.
अरे नीट बघ, माणूस माणूस रागाला गेल्यानंतर माणूस पुढला घाबरतो, लाट लाट कापतं.
मला म्हणताय हसते.
हे रागाचा चेहरा दिसत नाही का माझा?
हे असलं हसताय गालातल्या गालात आणि माझा राग
अरे येड गांगवान इकडं बघ,
दिसतंय की हसताय ते काय दिसतंय की तुम्हाला भेला मी काय केलं तुम्हाला?
थांब की. ऐ हे राग दिसतोय का?
आधी डोळं वाटरायचं आणि परत हसायचं, ह्याला राग म्हणतात का?
राग दिसतोय का? मग ही सांग, उग दुसऱ्यामुळे आपल्यात भांडणं किंवा तणणं कसलं लागा ऑलराऊंड असल्यावर ती लोक कचा कचा बोलती, कॅमेरा व्यवस्थित ठेवती, मस्त मेकअप करते, लक्ष पण वेधून घेते.
मी व्हिडिओच बघितला नाही.
म्हणजे माझ्या हॉटेलला काय ते झालं, माझ्या हॉटेलला काय ते झालं, मग लोकांनी लगेच बघावं.
त्याचं काय, त्याचं हॉटेलचं काय आलं सांगायला?
बघितलं नाही का एका व्हिडिओमध्ये, माझ्या हॉटेलला बघा काय ते झालं, तुम्ही इग्नोर करता बरं का. कशाला कोण तुला बघायला लागलंय, आम्हाला दिसतात होय तुझं हॉटेल काय आणि तिथनं हे असलं काहीतरी उगं.
तेवढ्या बाबतीत बाबा लय हुशार तुम्ही बहिणी बहिणी.
माझं नाव नका घेऊ कोणाच्या मध्ये.
लोक म्हणले होते तुमच्या हॉटेलला काय झालंय, ही सांगायला लागली माझ्या हॉटेल असं चालू आहे का, हो तिकडे बघणार तुम्ही आणि जाऊ द्या, मध्येच हॉटेलचं काढलं. खायला का समधी डोंगे येड्याची दुनिया. हा
असू दे.
ती फोन करून सांग, नाहीतर म्हणा माझ्या आता जर माझ्यावर जर हिडो फिडो आला तर मी डायरेक्ट ती ही करेन, चॅनल माघारी घेईन. काय मला नको ते पैसे न पैसे काय. मग कसं आहे माहिती आहे का, आता दिलं ते दिला शब्द त्या मैत्रिणीला दिला, ते तुम्ही चॅनल ही करणार ते मैत्रिणीला देऊन टाका. आणि नमस्कार दुर्गाच्या या गमती तुमचं स्वागत आहे. काय लाका माझ्या आमच्या घरच्यांना जमतच नाही ॲक्च्युली मी का नाही आणि ते का नाही माझ्या त्यांना अंकलना जमत नाही.
तुम्ही का बारक्या लेकरांना बोलताय?
नाही नाही स्टाईल सांगतोय की तिची ॲटिट्यूडपणा किती मारत होती तिथं आलती तेव्हा त्या खेडेगावात.
हा स्टाईल सांगताय.
बाई आणि हे साडी पिणं झाली, लिपस्टिक आहे का बाई, इकडं आणि आम्ही आजारीच पण बाई सर्दी झाली आणि मला बिसलरी बाटली लागते प्यायला लाकाच.
मला शिकवा की तसं कराय. हो, मला शिकवा की. मला पण सांगा कशी शायनिंग मारायची.
वड्याला गप्पा गप्पा पाणी पण चाटू चाटू खायचं आणि तिथं लय नखरं करायचं.
ही तुम्ही
मग काय वाटतं काय की खेड्यातल्या शहरातल्या बाया जरी आल्या 4 दिवस राहून आल्या तरी शब्दात लगेच बदल. ॲक्च्युली ना त्याची काय झाली ते <clears throat> आमची ना ट्रेन ना हुकली आणि मग आम्ही मग रिझर्वेशन कॅन्सल केलं. ॲक्च्युली एसीचा तो डब्बा आहे ना B1 मध्ये ॲक्च्युली ऑन काय सांगू आणि बाई ऑन टीशी
बाद झालं, व्हिडिओ लय मोठा होता. तुमची सवय गेली नाही का हो? त्या संक्रांतीच्या व्हिडिओ मध्ये बघा ते करंगळी करत होत.
अरे काय लाका समजा डोंग्याचा बाजार. हा जनरल डब्यामध्ये मागचे एकदम तसल्या गर्दीत लटकून आता तुम्ही चक्की चक्की वडापाव खात 10-10 रुपयाचं कोपऱ्या संडास बाथरूम येते तसलं. इथं उतरल्या उतरल्या तर असं जणू काय स्पेशल एसीच्या डब्यातच आले. मुख्यमंत्री डबा कसा असतो पंतप्रधान स्पेशल, तसल्या डब्यात बसून आणि नुसतं लटकून आलेलं तसल्या गर्दीत दक्कन फिकन हेन तेन रेक लेकरन फिकरन बारकीन हेन बाईन चक्कीन लोणावळा वडापावन तसल्यात फुकटेवारी. आणि त्यातनं उतरल्या उतरल्या असं जणू हेलिकॉप्टर उतरलं आणि ती रुबाबन हे तीन. हे बंद करा. जसं नॅचरल जीवन आहे तसं तुम्ही दाखवा हो. म्हणजे असंच की पहिल्यांदा दाखवायचं मला घेऊ नका व्हिडिओमध्ये, तुमच्या घरच्यांना पटत नाही. आता व्हिडिओ व्हिडिओ माझी फॅमिली दाखवा, घरदार दाखवा, जमीन जुमला दाखवा, ओळख. तेव्हा आता कुठं गेलं
कसलं वरडताय.
कसं होतंय आता?
काय?
भूक लागली मला, वर का घ्यावं.
ते कॉल करतील ते सांग. मला दाजी म्हणल्यात की करा आम्हाला काही नाही, तुमचं तुम्ही करा, पण मला काय माझं काय काढ नका, टोमणं फिमणं मला मार नका.
नंबर नाही ध्यानात.
परत मी बोलल्या परत मग परत अजून राग यायचा. ते सांग. नाही नाही मग अरे ऑलराऊंड आहे ती. ते व्हिडिओ नीट बघ, थोडं तरी चुकते का काय, खपा गप बोलती, डायलॉग हाणती. माझं असं तर तुम्ही बघितलं नसेल, बघा जाऊन. अजून या घरात एक कमी उद्योग आहे का आमच्या तेव्हा तुम्हाला हे करायला? हं? इथं काय सकाळ सकाळ <clears throat> आप आल्या तर रसून काय झालंय काय की खाली मी काय अजून व्हिडिओ बघितलं नाही, आपाला पण विचारलं नाही. पिशवी घेऊन आल्या तर
गेलो बाहेर.
झोपलं झोपलं विचारलं, काहीच बोललं नाही. चहा करू का नको, जेवायचं नको. आणि मी राधाला शाळेत ते ओमला शाळेत सोडा गेलं तर निघून गेलं.
दिला की चहा हे दिला की.
दिला ना? काय बोललं का नाही?
नाश्ता दिला. नाही. नुसतं म्हणलं राधूला लावलं का शाळेत.
काहीच बोला नाही. मग काय झालंय ते मला आपल्याला विचारायचं आल्यानंतर बघायचं मला काय नक्की. पिशवी घेऊन आलं, कधी येत नाहीत असं गपचीप आल्यात. तर चला, ते एवढ्यासाठी केलं, माझ्यावर काय व्हिडिओ बनवू नका तुम्ही. आणि काय तुम्हाला सांगतो, तवा दाजी गोड होता ना आता हा तवा कडू होता, आता गोड लागायला लागला वय. आणि ते कॉल कर लगेच, बघू दे मला आपाचं.